दमले कार्तिक डिकी भाऊ दमले, तेजूभाई दमले, हे यावर ट्रकामध्ये चढलेले.
शेकूबाई नाही दमले.
अरे भाई बोलून तरी दे.
अरे मग
आता मी बोलणारच नाही. आता ह्याला व्हिडिओ मध्ये घेणारच नाही. अरे तू बॅन माझ्या व्हिडिओ मधनं. आपला शिवबाई आपली युट्यूबची व्हिडिओ बघतोय, दाखव भाई. ये देख, हमारी बस आती है ना. शिवबाई स्वागत आहे माझ्या नवीन vlog मध्ये. आणि आज आमची लोडिंग आहे. आपण राहुलभाई सगळे कार्टन आणतोय आणि आता एक एक कार्टन मी टाकणार आहे. आणि आज आमची कशी लोडिंग करतात तुम्हाला दाखवतो. आणि हा बटन वाजून आपण उद्घाटन करूया. आणि हा आधी दाबून ठेवायला लागतो आम्हाला, नाहीतर मग लिफ्ट खाली जाणार नाही. हे बघा, एवढे असे कार्टन असतात, ते आम्हाला लोडिंग करायला लागते. खाली टेम्पो आलेला आहे मित्रांनो, तो भरायचा आपल्याला. आता बाकीचे तिघे जण गेले, शेकूबाई, डीकेबाई, तेजूभाई खाली गेलेले आहेत. आणि आता आपण राहुल आणि मी इथं कार्टन लिफ्टमध्ये भरणार आहे. हे लिफ्ट आहे म्हणून जरा बरं तरी आहे. तर आता मित्रांनो किती घाम आला बघा मला. आणि मी 85 कार्टन भरले बघा फुल, आणि प्रॉपर 85 भरायला सांगितलं ना, आता अजून भरतील आहे बघा. ही तेवढी जागा, ही तेवढे असे राहतील, पण मी 85च भरायला सांगितले, तेवढेच भरले. आता बरोबर ठेवलेत का मला माहिती नाहीत. हे बघा फुल पॅक, फुल पॅक नाही, मध्ये मध्ये गॅप आहे. हे ट्यूबलाईटमुळे गॅप होते, नाही तर मग झालं असतं. ही ट्यूबलाईट नाही इथं पाहिजे होती, हे ना, हे ही मशीन आहे तिथं पाहिजे होती. तिथून पण उजेड आला असतं ना तरी पण उघडच आहे ना. आणि लिफ्ट बघा कशी आहे आमची, फुल वरतून उघडं आणि इकडून ही अशी स्लाईड, काय म्हणतात तिला, काहीतरी म्हणतात, तेवढं नाही माहिती आता, स्लाईडच म्हणू शकतो मी आता, मला तेच माहिती आहे. आणि आता इथून बंद करतो आणि खाली पाठवतो, हे भरतील ते पण कसे भरतात तुम्हाला दाखवतो. हे बघा आता बंद आलं, खाली झालं आता गाडी. मी अगोदरच बटन लावून ठेवलेला. वरतून बघा कसं दिसतंय, कच्चाकच भरलेत. तर आता मित्रांनो आमचं सर्व कार्टन भरून झालेलं आहे बघा गाडीत, असं भरलेलं होतं. हा बघा दादा, दादा
लाल कॉपी ठेवले गेटवर.
पाण्याची बॉटल भाई, गरम झालं असेल पाणी. पैसे पडले, पैसे पडले, पैसे पडले.
पैसा गिर गया,
छापा काटा.
काटा पडला.
<laughs> हे हात धुवायचे रे.
वाईट वरती मारले बस काय.
कार्तिक डिकी भाऊ दमले, तेजूभाई दमले, हे एवढ्या ट्रकामध्ये चढलेले.
शेकूबाई नाही दमले.
अरे भाई बोलून तरी दे.
अरे मग
आता मी बोलणारच नाही. आता ह्याला व्हिडिओ मध्ये घेणार.
शेकूबाई
अरे तू बॅन माझ्या व्हिडिओ मधनं.
नाही नाही नाही, मला सांग, इसने काम ही नहीं किया. इथून इथं यायचं टाकून डायरेक्ट इकडं हा दमला.
अरे पण
टाइमपास करत होता. नाही, मला ब्रेक पाहिजे.
आता शेकू माझ्या व्हिडिओ मधनं बॅन भावांनो.
नुसता फक्त टाइमपास करायला पाहिजे त्याला.
दोन बोलायला पण दिला नाही मला, लगेच टोमणा मारला बाई.
हा, मग डायरेक्ट इथनं डायरेक्ट तिकडं कॅमेरा.
अरे बाबा सॉरी, मी मला टप्पा घुसून मार बाबा, लिफ्ट मध्ये घेऊन मार मला बाई.
बाबा स्टॉपला सोड, जाऊ दे.
रे रडे आता.
किती वाजले रे? 12 वाजले. आता मित्रांनो माझं मी पार्सल आणतोय की आता मी व्हेज कुर्मा भाजी मागवली आहे. चपाती तर मी आणलेली आहे, फक्त भाजी मागवली आहे. आता भाजी आपला शिव भाजी आलेला आहे. त्याचे दोन नाव आहेत, पण आता काय माहिती शिव बोलतात का शंकर बोलतात का मला नाही माहिती, पण काय त्याचं नाव आहे त्याचं. शिवभाई व्हेज कुर्मा आणलास ना? <laughs> बोललो किधर?
बड़ा ब्लॉगर है. क्या बोलूं?
हाँ क्या बोला अभी?
हाँ, मैं कुछ बोला ही नहीं.
कुछ तो बोला ना, तो बोल ना. व्हेज कुर्मा आणलास ना?
हाँ, वेज कुरमा
आपला शिवबाई आपली यूट्यूबची व्हिडिओ बघतोय, दाखव भाई. ये देख हमारी बस आती है ना. हाँ <laughs> शिवबाई
हो गया.
उस पर फिर दबा ना एक और एक दबा ना, ऑल पे डालना, ऑल ऑल ऊपर वाला ऊपर वाला. हाँ हाँ आपला सबस्क्राइबर निकाला रे नवीन. अभी किधर किधर जाएगा तू?
अभी तो मैं इधर पूरा MIDC में घूमेगा.
हाँ क्या, ठीक है, जा जा, चल बाय. 4 बजे आन. आता हा 4 वाजता येईल डायरेक्ट, 11 वाजता येतो ते 4 वाजता येतो. आणि कधी कधी कोणी पार्सल मागवलं तरी येतो, असं असतं. भाई एकदम चांगला आहे, हसमुख आहे, कधी पण असं त्याचा उदास नसतो चेहरा, कधी पण ग्राउंड फ्लोअर दाबत होतो मी 2 नंबर दाबाच्या जागी. आणि कधी पण असं नाराज नसतो तो, कधी पण हसत असतो सगळ्यांशी, स्ट्रेंजर सोबत पण चांगलाच असतो तो आपल्या भाऊ आपला. आणि आपण पण एकदम मजा घेत असतो, <laughs> तो पण मजा घेतो आपली, असं होतं आपलं. हे बघा माझे बाबा मशीन चालवत आहेत. ह्या मशीनचं नाव काय? जॅक. हा जी शिलाई मशीन आहे, पण हे काय जॅक लिहिलंय?
स्टिचिंग शिलाई मशीन. जॅक ते मशीनचं नाव आहे, ते ब्रँड आहे.
हा काय शिलाई मशीन. हा पप्पांना सगळं मशीन चालवत येतात. पप्पा ऑलराऊंडर गार्मेंटमध्ये. होय ना पप्पा?
All is well.
All is well.
कुठची पण मशीन आहे, सगळ्या मशीन चालू शकतो. काच, बटन, बालटॅक, धागे मशीन म्हणा, लप्पू म्हणा.
<laughs> हे बघ आमच्या मॅडम त्या. <laughs>
<laughs>
मला वाटलं मारतात की काय. आता मी व्हिडिओ अपलोड करायला आलो आहे बघा. कंपनीचं वायफाय घेतलं आहे, होत नाही व्हिडिओ अपलोड. मित्रांनो, माझी आता मी व्हिडिओ अपलोड करायला टाकलेली आहे. आणि तेजूबाय, डीके भाय, शेकूबाय, शेकूबाईला, अरे शेकूबाईला आपण बॅन केलं व्हिडिओमध्ये आपल्या.
रिपोर्ट टाकले.
रिपोर्ट टाकले आता शेकूबाईवर.
तरी पण शेकूबाईला घ्यायलाच लागतं भावांनो.
अरे
काय नाही.
हे
शेकूबाई शिवाय vlog चालणार कसा?
मित्रांनो, हा लय उडतोय.
शेकू भाई फक्त 2 मिनिटं वाढतो, बाकी काय नाही वाढत.
काय काय काय?
अरे मला बोलून दिलं नाही भाई, बोलतो डायरेक्ट.
नाही नाही, पण तू कॅमेरा इथनं डायरेक्ट तिकडे घेतला असंच कसा?
तू बॅनच, आतापासून बॅनच. चल बॅन ना रे.
बघू ना, बघू ना
देखो ना, देखो ना.
कॅमेरा.
गाइस देखो ना, गाइस देखो ना, देखो ना, गाइस देखो ना, गाइस देखो ना, शेकूबाई का देखो
गद्दारी कर बे.
ए शेकू
ना.
शेकू
10
10, शेकू 10.
देख कैसा लग रहा है ये देखो.
हे शेखर को
गायला काय समजणार व्हिडिओ मध्ये?
हे पटपट करे, टाइमपास नको.
हे पॅन्ट बघा आणि ही फ्रॉक बघा,
शेखर, शेखरला घालूया आपण.
कसा वाटतो हा कॉम्बो?
शेखरसाठी एकदम मॅचिंग आहे. शेखरच्या ह्याच्या एवढा आहे, साईज एवढा.
तुम्हाला मी 350 मध्ये हे फ्रॉक आणि हे पॅन्ट देतोय.
मयूर पाहिजे होतं रे, सेल केलं असतं.
लवकरात लवकरात लवकर एरिकला व्हिजिट करा.
150 रुपया, 150 रुपया, 150 रुपया.
एरिकला कोपर खैरणे आहे,
मयूर पाहिजे होतं, सेल केलं असतं.
अरे 150, 150.
Plot number 62.
तर आता मित्रांनो, मी नाश्ता आणतोय. डीके बाबू एका आपल्या भावाची गाडी घेतलाय. अरे आता काळा काळा दिसेल मित्रांनो मी. हीच गाडी आहे ना
आज राजूभाईची गाडी नाही घेतोय.
ही राजूबाईची गाडी, पण आता ही घेतोय आपल्या. ही कुठली गाडी आहे रे? ज्युपिटरच आहे ना? हां, ही ॲक्टिव्ह आहे. चालू होत्या काय आलं?
हेल्मेट का?
डीके बाबू आपला रायडर आहे, रायडर. <laughs> लागली? हां, स्टार्टिंग चालू होते का बघ.
ठीक आहे.
मग किक मारा नको.
बाय.
चालू? हां भाई थांब भाई, घातलं नीट? किक आतमध्ये घेतो. अरे भाई अभी आए हमें 10 समोसे लेने, 10 समोसे ले लिया. फोन तो उठाना भाई,
फोन तो उठा.
रुका पहले बता मत.
तो बोला क्यों नहीं बाहर है? किधर फोन किया? अरे ऐसे इसने फोन किया था वो तेजस ने.
अरे तर आता मित्रांनो आलेलो आम्ही जिया हॉटेल, मी जिया बोलते, हां GS हॉटेलमध्ये. आपण आम्हाला समोसे भेटले नाहीत. आपला डीके भाई एकदम रायडर फुल रेमटवतोय गाडी. <laughs> आणि आता आता समोसाच पाहिजे त्या लोकांना, तर काय करायचं, इथं समोसा भेटत नाही, दुसरीकडे जाऊया आपण. चला गाडी टर्न मार.
किती नाचायला लागलं?
2-3 हॉटेल फिरलो, त्याच्यानंतर आता इथं आलो.
पण त्यांना समोसेच पाहिजे तर आपण काय करणार आता? समोसासाठी किती आम्हाला नाचवलं त्यांनी यार, खूप नाचलो आम्ही. आणि आता आम्ही वडापाव फायनली घेणार आहे आणि जिओ हॉटेलमध्ये आलेलो. हे बघा गडी गळ्यात चावी बघा, चावी. हा टायपिंग स्पीड होईना. चला आता समोसे समोसे बोलते, वडापाव घेऊन जातो. समोसाचं ॲडिक्शन झालं आता मला ऐकून ऐकून.
ए फोन आला.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet. Damn.